श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण दत्तविजय या ग्रंथातील अध्याय सहाचा सविस्तर अर्थ पाहणार आहोत. तरी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि चॅनलला व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये नक्कीच भेट द्या. तुम्हाला वेगवेगळ्या ग्रंथाचे वाचन पारायण अर्थासहित ऐकायला भेटेल. तसेच नवनवीन अवांतर वाचनाचे पुस्तकांचे सारांशही नक्कीच ऐकायला भेटतील. त्याने तुमचं जीवन सुंदर होईल आणि तुमच्या जीवनाला जगण्यासाठी नवीन दिशा, ऊर्जा मिळेल. श्री गुरुदेव दत्त. आज आपण दत्तविजय ग्रंथाच्या सहाव्या अध्यायाचा सविस्तर अर्थ समजून घेणार आहोत. हा अध्याय श्री दत्तात्रेयांचा संन्यास स्वीकार, त्यांची गृहत्यागाची भूमिका आणि गुरुतत्वाचा प्रारंभ यावर आधारित आहे. दत्ताचा वैराग्यभाव सर्वात प्रथम पाहूयात. अध्याय सहामध्ये सांगितलं आहे की श्री दत्तात्रेय जन्मानंतरही सामान्य बालकासारखे वागत नव्हते. त्यांना बालपणापासूनच संसारात आसक्ती नव्हती. खेळ, भोग, इच्छा यात त्यांचं मन लागत नसे. त्यांचा स्वभाव शांत, गंभीर आणि अंतर्मुख होता. यातून हे स्पष्ट होतं की ते जन्मतच वैराग्य स्वरूप होते. गृहत्यागाचा संकेत पाहूयात. या अध्यायात सांगितलं आहे की श्री गुरुदेव दत्तांनी अत्री ऋषी आणि अनुसया अनसुया मातेपुढे स्पष्ट संकेत दिले की मी या देहाने संसारासाठी नाही तर जगाच्या कल्याणासाठी आलो आहे. मी या जगात, मी इथं पृथ्वीवर जन्म घेतला आहे तो जगाच्या कल्याणासाठी, त्यासाठीच माझा जन्म आहे असं ते अत्री ऋषी आणि अनुसया मातेला सांगतात. म्हणूनच त्यांनी गृहस्थ जीवन न स्वीकारता संन्याचा संन्यासाचा मार्ग स्वीकारला. हा गृहत्याग कर्तव्यापासून पलायन नसून जगासाठी केलेला त्याग आहे. जगाच्या उद्धारासाठी त्यांनी संन्यास घेतला. अत्री अनसुया यांची समज. अत्री ऋषी आणि अनसुया माता हे साधारण माता पिता नव्हते. त्यांना दत्ताचा, श्री गुरुदेव दत्तांचा हेतू समजला. म्हणून दुःख असूनही त्यांनी दत्तांना, श्री गुरुदेव दत्तांना अडवले नाही. स्वतःचा पुत्र होता तो आपल्यापासून लांब जाईल जाणार होता, पण तो जगाच्या उद्धारासाठी म्हणून त्यांनी अडवले नाही. त्यांनी मनोमन हे स्वीकारले की हा पुत्र आपला नसून संपूर्ण विश्वाचा आहे.
पुढे पाहूया दत्ता श्री गुरुदेव दत्तांचा संन्यास स्वीकार. अध्याय सहामध्ये दत्तांनी संन्यास स्वीकारल्याचे अत्यंत भावपूर्ण वर्णन आहे. केस विसर्जन, वस्त्रत्याग आणि मौन स्वरूप जीवन हे सर्व केवळ बाह्य नाही तर अंतर्गत वैराग्याचं प्रतीक आहे. यातून हे सांगितलं आहे की संन्यास म्हणजे पळून जाणे नाही, तर संपूर्ण समर्पण आहे. गुरुतत्वाचा प्रारंभ. या अध्यायात दत्त हे आदिगुरु म्हणून जगाला मार्गदर्शन करू लागले. त्यांनी कोणताही एक आश्रम न धरता भ्रमणशील जीवन स्वीकारले. जिथे भक्त तिथे गुरु हा संदेश त्यांनी दिला. भक्तांसाठी शिकवण. अध्याय सहा आपल्याला शिकवतो की खरा वैराग्य मनात असतो. त्याग म्हणजे नकार नाही, समर्पण आहे. गुरु जीवनाने शिकवतो, जो स्वतः रिकामा होतो तोच इतरांना भरतो. चिंतनाचा क्षण पाहूयात. इथे प्रेक्षकांना सांगा, सॉरी, इथे वैराग्य ठेवू शकतो का हा प्रश्न प्रत्येक भक्ताला विचार करायला लावतो. या अध्यायाचा निष्कर्ष असा आहे की दत्तविजय ग्रंथाचा अध्याय सहावा आपल्याला सांगतो, दत्त हे फक्त देव नाहीत, ते मार्ग आहेत. जो त्यांच्या मागे चालतो तो जीवनाचा अर्थ समजावून घेतात. हे होते दत्तविजय ग्रंथ अध्याय सहा याचे सविस्तर मराठी अर्थवाचन. हे शब्द मनात उतरले असतील, तुमच्या मनाला थोडी तरी सेवा करण्याची इच्छा झाली असेल तर तुम्हीही आपला हातभार या जगाच्या थोड्या तरी उद्धारासाठी लावावा, समाजसेवा करावी आणि श्री गुरुदेव दत्तांची श्रद्धा करावी, त्यांचे नामस्मरण करावे. रोज एकशे आठ वेळा नामस्मरण केल्याने तुमचं मन प्रसन्न होतं, घरात शांतता भरते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. मी माझी सेवा गुरुचरणी अर्पण करते. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.